नमस्कार, Krupasindhu_gharchaswad या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे शेवग्याच्या शेंगांची आंबटसर थोडीशी हटके प्रकाराची भाजी. आज आपण बनवणार आहे चटपटीत आंबटसर शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि हे त्यासाठी लागणारे साहित्य. आता मी शेवग्याच्या शेंगा कट करायला घेते, तर यामधून मी फक्त 2 घेते आहे, कारण आम्हाला फक्त 4 जणांसाठी भाजी बनवायची आहे. यामध्ये बटाटाही जाणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते शेंगांचे तुकडे कसे करायचे. साधारणतः 2 किंवा 2.5 इंच लांबीला ठेवायची आणि अशी शीर काढून घ्यायच्या याच्या. मी आता सर्व शेंगांचे असेच तुकडे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता मी या शेंगांच्या सर्व शिरा काढून घेतल्या, पूर्ण प्लेन करायची नाही, ओबडधोबडच असू द्यायची. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते, त्या स्वच्छ धुवून घेऊ. आणि आता मी हे 2 बटाटे घेतले, त्यांचे आपण साल काढून घेणार आहे आणि त्याचे लांबे काप करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवते. शेवग्याच्या शेंगांची भाजी खूप प्रकारे बनवता, ही माझ्या पद्धतीची तुम्ही बनवून बघा. आता मी पूर्ण हे बटाट्याचे साल काढून घेते आणि चिरून घेते, तुम्हाला दाखवते मी. आता मी इथं एका पॅनमध्ये पाणी तापायला ठेवले, साधारणतः 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून ते पाणी मी गरम करायला ठेवते. हे जे बटाटे होते त्यांचे मी साल काढून घेतले, आता ते मी लांब लांब कापून घेणार आहे. जसे आपल्या शेंगा लांब लांब आहे, बटाट्याचे तुकडे तसेच लांब ठेवायचे. आता मी हे बटाटे धुवून पाण्यात टाकून ठेवले होते, याचे असे मी लांब लांब काप करून घेतले. आता बटाटे शिजायला टाईम लागतो म्हणून मी बघा इकडे आपल्या पाण्यालाही उकळी आली आहे, मी बटाटे त्याच्यात टाकते. बटाटे टाकून झाल्यानंतर 2-1 मिनटं ते पाण्यात चांगले उकडू द्यायचे, त्यानंतर आपण त्याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकू. झाले 2-1 मिनटं पाण्यात टाकून आता आपण लगेच ह्या शेवग्याच्या शेंगा त्याच्यात टाकणार आहे आणि त्या थोड्याशा 50% आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहे आणि 50% उरलेल्या आपण भाजीमध्ये शिजवून घेऊ. आता हे चांगलं उकडू द्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचे. आपल्या शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे टोमॅटो कापून घेऊ. आता हे टोमॅटो जाड कापले तरी चालतील, कारण आपल्याला याची मिक्सरमध्ये पेस्ट बनवायची.
अशाच प्रकारे मी सर्व टोमॅटो कापून घेते आणि तुम्हाला दाखवते. चला मग बघा, आता आपण हे टोमॅटो कापून घेतले. हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण हे बारीक पेस्ट करून घेणार आहे. मी तेव्हा सांगायचं विसरली, टोमॅटो घेताना चांगले लाल बुंद घ्यायचे, म्हणजे पिकलेले टोमॅटो घ्यायचे, भाजीला चव छान येते. आता चला मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि त्याच्यामध्ये फक्त लसूण टाकायचं आपल्याला आणि हे चांगलं दळून घ्यायचं. ह्या भाजीला मसाले जास्त वापरत नाही, पण चव एकदम उत्तम येते. आता चला तर मी हे पेस्ट करून घेते. बघा आपली टोमॅटोची पेस्ट अशी झाली. मी सांगायची विसरली, त्याच्यात तुम्ही कोथिंबीर टाकून दळून घेऊ शकता. आता एका वाटीत काढून घेऊ आपण. शेंगा शिजल्या का फोडणी देऊ भाजीला. आता आपल्याला बटाटा आणि शेंग शिजली का ते बघायचं आहे. त्याच्यासाठी शेंगेमध्ये बी चाकू घालून पाहायचा, चाकू जातोय. बटाटाही झालाय, म्हणजे 50% शिजून झालाय. आता आपण गॅस बंद करू आणि भाजीला फोडणी देऊ. ठेवलेली आहे, आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. मी याच्यात 2.5 पडी तेल टाकून घेतले. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकणार. आणि मला नक्की सांगा, स्वयंपाक करताना किटलीमधलं तेल संपल्यानंतर पुन्हा डब्यातनं तेल काढायचा कोणाकोणाला कंटाळा येतो? मला तर खूप कंटाळा येतो. आता तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी. मोहरीला चांगली तळतळू द्यायची. लगेच अर्धा चमचा जिरं आणि जी आपण टोमॅटोची पेस्ट करून ठेवली होती ती आपण आता फोडणीत टाकणार आहे. फोडणीत टाकताना सांभाळून, कारण त्यामध्ये पाणी असतं ना, तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. आता ही पेस्ट चांगली कोरडी होऊ द्यायची, त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मी आता हे चांगले परतून घेते. त्या ग्रेव्हीला चांगले तेल सुटले म्हणजे आता ते छान प्रकारे परतवून झाले. आता याच्यात आपण मसाले टाकूया. पहिले मी टाकेल अर्धा चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला. पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे. एखाद मिनिटभर मसालेही चांगले भाजून घ्यायचे. बटाटे टाकलेले, त्याच्यात जे 1-2 फोडी ते आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे तिथेच.
त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते की त्या मी का मॅश करून घेते. जास्त नाही, थोडेसे 2-3 फोडी मॅश करून घ्यायचे आपल्याला त्याच्यात. झालं आता मॅश करून. आता इकडे बघा, आपल्या ग्रेव्हीला तेलही छान प्रकारे सुटले, म्हणजे आपली ग्रेव्ही छान परतून झाली. आता ह्या स्टेजला आपण जे बटाटे आणि शेंगा उकळून घेतल्या त्या आपण त्यामध्ये मिक्स करणार आहे. गॅस कमी करून देऊ. आपण हलक्या हाताने छान प्रकारे मिक्स करून घेऊ आणि एक 2-1 मिनटं ते राहू देऊ तसंच मसाल्यामध्ये. मग पुढची प्रोसेस करू, तुम्हाला दाखवते मी. हे छान छान प्रकारे तेलात परतून झाले. आता जे शेंगा उकडलेल्याचं पाणी शिल्लक होतं तेच आपण याच्यात टाकणार आहे. आता तुम्हाला याची रस्सा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घेणार. मला अजून थोडा त्यामध्ये रस्सा हवा आहे म्हणून मी थोडं पाणी टाकणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं म्हणजे त्याच्यातला मसालाही निघून गेला. आता मी ते पाणी याच्यात टाकते. आता यामध्ये मला शेंगदाण्याचं कूट टाकायचे, पण मी ते आपले पोहे खायचा चमचा असतो ना, ते फक्त 2 चमचे घेतलेले. आणि मी तुम्हाला पहिले सांगितलं की 1-2 बटाटे जे उकडले ते आपल्याला याच्यात मॅश करून घ्यायचे. ते याच्यासाठी की ह्या भाजीचा रस्सा एका साईडला आणि शेंगा एका साईडला जाऊ नये म्हणून, आणि ती एकजीव सर्व होऊन जावं त्यासाठी आपण याच्यात शेंगदाण्याचे थोडे कूट टाकणार आहे. तर मला तेवढंही नाही लागलं, मी फक्त 1 चमचाच टाकला. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. आता याला एक चांगली दणदणून उकळी येऊ द्यायची आणि 1-2 मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा. चला तर मग आज आपली मस्त चटपटीत आंबटसर शेवग्याची शेंगांची भाजी तयार आहे, थोडीशी हटक्या पद्धतीने.